तर मित्रांनो, नुकताच रमाकांत आचरेकर सरांच्या स्मारकाचा अनावरणाचा कार्यक्रम हा पार पडलेला. तर या कार्यक्रमातील सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळीच्या भेटीचा व्हिडिओ पाहिला तर प्रचंड व्हायरल होताना दिसतोय. तर या दोघांचा हा व्हिडिओ खूपच भावनिक करणार आहे, ज्यात विनोद कांबळींची ही स्थिती पाहून अनेकांना वाईट वाटलं. पण मग विनोद कांबळींची ही हालत का झाली, यामागील कारण काय, तर याचबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर नुकतंच मुंबईच्या प्रसिद्ध शिवाजी पार्क मैदानात रमाकांत आचरेकर सरांच्या स्मारकाचं अनावरण झालं. तर या कार्यक्रमाला सचिन तेंडुलकर, विनोद कांबळींसह राज ठाकरे आणि इतर त्यांनी घडवलेले नामवंत क्रिकेटर्स उपस्थित होते. तर या कार्यक्रमात एक असं एक दृश्य हे पाहायला मिळालं जे पाहून सगळेच आतून हेलावलेले आहेत. टी व्हीवर सुद्धा हे दृश्य पाहून अनेकांना वाईट वाटले. तर हे दृश्य होतं सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांच्या भेटीचं. खरं तर सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी ही मुंबई क्रिकेटमधील हिट जोडी. शालेय जीवनापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत दोघेही एकत्र क्रिकेट खेळले. शालेय क्रिकेटमध्ये त्यावेळी या जोडीने अनेक विक्रम रचले होते. तर क्रिकेटच्या मैदानात करिअरच्या एका टप्प्यावर सचिन तेंडुलकर खूप पुढे निघून गेला, मात्र विनोद कांबळी हा तिथे मागे पडला. तर आपण सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओबद्दल बोललो तर शिवाजी पार्कवर त्या दिवशी कार्यक्रमात जेव्हा सचिन हा कांबळींना भेटायला गेला त्यावेळी कांबळींनी आपल्या बालपणीच्या मित्राचा हात घट्ट पकडलेला. तर कांबळी हात सोडायला तयार नव्हते. त्यावेळी जवळ असलेल्या एका माणसाने कांबळींना समजावलं. मग सचिन आपल्या आसनावर जाऊन बसला. तर विनोद कांबळींची ती अवस्था बघून अनेकांना वाईट वाटलं. विनोद कांबळी हा सुद्धा सचिन इतकाच टॅलेंटेड होता, पण आज कांबळीची ही स्थिती पाहून अनेक जणांना खूप वाईट वाटते. आज वयाच्या बावन्नव्या वर्षी कांबळीचा क्रिकेटशी काही संबंध राहिलेला नाही. तर प्रकृती पाहिली तर त्याला ती साथ देत नाही. तर आपण विनोद कांबळींची सध्याची स्थिती पाहिली तर विनोद कांबळी आज धड चालू शकत नाही, बोलूही शकत नाही, त्याला आधाराची गरज लागते. त्याची मानसिक स्थिती पाहिली तर खराब असल्याचं बोललं जातं. कांबळींची आज आर्थिक स्थितीसुद्धा अशी नाही की तो स्वतःवर चांगले उपचार घेऊ शकेल. माणसाकडे नुसतं टॅलेंट असून भागत नाही, त्या टॅलेंटला सराव, विनम्रता आणि संयमाचा जोड लागतो. म्हणूनच सचिन या शर्यतीत खूप पुढे निघून गेला, ज्यात कांबळी हा मात्र मागे राहिला. तुम्हाला नाव, प्रसिद्धी, यश हे सर्व काही मिळतं तेव्हा ते पचवतासुद्धा आलं पाहिजे. ज्यात विनोद कांबळीचं क्रिकेट करिअर उतरणीला लागलेलं असतानाच तो अन्य काही गोष्टींमुळे नेहमीच चर्चेत असायचा. तर विनोद कांबळी हा नाईट क्लबमध्ये पार्टी, नाच गाण्यांचा खूप शौकीन होता.
दारूच्या व्यसनात सुद्धा विनोद कांबळीचं करिअर संपवण्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे. दोन हजार नऊ साली सच का सामना या रियालिटी शोमध्ये त्याने बी सी आयवर पक्षपातीपणाचा आरोप केला होता. तर एकोणीसशे शहाण्णवच्या वर्ल्ड कपसाठी निवडलेल्या टीमवर त्याने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. तर कांबळी त्या कार्यक्रमात असंही म्हणाला की जेव्हा तो करिअरमध्ये अडचणीत होता तेव्हा सचिन तेंडुलकरनं त्याची मदत केली नाही आणि याच कार्यक्रमानंतर सचिन आणि त्याच्या मैत्रीमध्ये अंतर वाढल्याचं बोललं जातं. आणि त्याचमुळे विनोद कांबळीची आज जी अवस्था आहे त्याला तो स्वतः जबाबदार आहे ह्यावरून स्पष्टपणे पाहायला मिळतं. तर आता आपण विनोद कांबळींची कारकीर्द पाहिली तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली याच मैदानावर रमाकांत आचरेकर यांच्या दोन शिष्यांनी अशी काही कामगिरी केली होती ज्याची चर्चा संपूर्ण क्रिकेट विश्वात गाजत होती. खरं तर हॅरिस शील्डचा सेमीफायनल सामना हा आझाद मैदानावर तेवीस पंचवीस फेब्रुवारी दरम्यान खेळवला गेला. त्या सामन्यात पाहिलं तर सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी या दोघांनीही शारदाश्रम विद्यामंदिर या संघाकडून खेळताना सेंट झेवियर हायस्कूल विरुद्ध सहाशे चौसष्ट नाबाद धावांची अतुलनीय पार्टनरशिप ही केली होती. तर या पार्टनरशिप दरम्यान सचिन तीनशे सव्वीसवर नाबाद होता आणि विनोद कांबळी तीनशे एकोणपन्नास रन्सवर नाबाद राहिला. त्यावेळी क्रिकेटमधली कोणत्याही वयोगटातील कोणत्याही विकेटसाठी ही सर्वात मोठी पार्टनरशिप होती. तर पुढं पाहिलं तर सचिन आणि कांबळी यांनी ऑस्ट्रेलियन खेळाडू टी पल्टन आणि एन रिपनचा सहाशे एक्केचाळीस धावांचा विक्रम मोडला होता. तथापि एकोणीस वर्षांनंतरून हैदराबादमध्ये मनोज कुमार आणि शाहबाजने सातशे एकवीस धावांची पार्टनरशिप करून सचिन आणि कांबळींचा हा विक्रम तेव्हा मोडला होता. पण यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच सामन्यात कांबळीने आपली गोलंदाजीसुद्धा ही दाखवली होती. गोलंदाजी करत त्याने सदतीस धावा देत सहा विकेटसुद्धा ह्या घेतल्या होत्या. त्यामुळे ही महान पार्टनरशिप सचिन आणि कांबळी यांच्या क्रिकेट कारकिर्दीला कलाटणी देणारी ठरली. त्याच पार्टनरशिपमुळे मुंबई आणि भारतीय संघ या दोन्ही खेळाडूंच्या निवडीचा मार्ग हा मोकळा झाला होता. तर पुढच्याच वर्षी सचिन पाहिलं तर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पाकिस्तान विरुद्धच्या कराची कसोटीद्वारेच त्याने आपलं पदार्पण केलं. तर दुसरीकडे कांबळीने ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये शारजाच्या मैदानावर पाकिस्तान विरुद्ध वन डेमध्ये पदार्पण केलं. तर फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्याने कारकिर्दीतील पहिला कसोटी सामना इंग्लंड संघाविरुद्ध ईडन गार्डन्सवर खेळला होता. तर विनोद कांबळीची कसोटी क्रिकेटमधील सुरुवात ही इतकी शानदार होती की पहिल्या सात कसोटी सामन्यांमध्ये त्याने चार शतकं ही झळकावलेली, त्यापैकी दोन द्विशतकं होती. तर भारतासाठी कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद हजार धावा करण्याचा विक्रमसुद्धा विनोद कांबळीच्याच नावावर आहे. दरम्यान विनोद कांबळीने एकदिवसीय सामन्यातसुद्धा काही शानदार खेळी हे खेळल्या होत्या. त्यामुळे विनोद कांबळी आपल्या फलंदाजीतील शानदार कामगिरीमुळे रातोरात प्रसिद्ध झोतात हा आला होता, ज्या सचिन तेंडुलकरप्रमाणेच त्यालासुद्धा टीम इंडियाचा पुढचा स्टार म्हटलं जायचं. मात्र काळाच्या ओघात कांबळीच्या नशिबात कमालीचे बदल झाले. जिथे सचिनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये खूप रन्स केले, त्याचवेळी कांबळीचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट करिअर हे काळाच्या ओघात संपत गेले. एकदा कांबळी संघातून बाहेर पडल्यानंतरून त्याला पुन्हा कमबॅक करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला.
त्याला त्याचा जुना फॉर्म परत मिळत नव्हता. तर विनोद कांबळीने भारताच्या वनडे संघात नऊ वेळा पुनरागमन केलं, पण त्याला हवे असतानाही कसोटी क्रिकेटमध्ये तो कमबॅक करू शकला नाही. तर कांबळीने नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये न्यूझीलंड विरुद्ध शेवटचा कसोटी सामना खेळला तेव्हा तो चोवीस वर्षांचा होता, ज्यात खरं तर फिरकीपटूंविरुद्ध त्याचं फुटवर्क उत्कृष्ट होतं आणि त्याने एकदा शेन वॉर्नच्या एका ओव्हरमध्ये बावीस रन्ससुद्धा हे काढले होते. तर ऑक्टोबर दोन हजार नंतर विनोद कांबळीची भारताच्या एकदिवसीय संघात निवड झाली नव्हती. त्याचा शेवटचा एक दिवस सामना पाहिला तर शारजामध्ये श्रीलंकेविरुद्ध होता, ज्यानंतरून दोन हजार नऊमध्ये कांबळीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटला अलविदा म्हटलं. तर दोन हजार अकरामध्ये त्याने प्रथम श्रेणी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. डावखुरा फलंदाज कांबळीने कसोटीत पाहिलं तर चोपन्न पॉईंट वीसच्या सरासरीने एक हजार चौऱ्याऐंशी धावा हे केलेल्या, ज्यामध्ये चार शतके आणि तीन अर्धशतकांचा समावेश आहे. तर एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये त्याने बत्तीस पॉईंट एकोणसाठच्या सरासरीने दोन हजार चारशे सत्याहत्तर धावा हे केलेले आहेत. तर कांबळीने एकदिवसीय सामन्यामध्ये दोन शतके आणि चौदा अर्धशतके ही झळकावलेली. त्यामुळे त्याची सुरुवातीची ही क्रिकेट कारकीर्द पाहता तो एक सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला होता. पण तथापि काळाच्या ओघात त्याचं करिअर संपुष्टात आलं. त्यामुळे एकूण पाहिलं तर विनोद कांबळीचं क्रिकेट कारकीर्द हे काही त्याच्या वाईट सवयींमुळे, व्यसनांमुळे संपलं असं म्हटलं जातं. अशा तुम्हाला काय वाटते, विनोद कांबळीचं करिअर संपण्यामागे कारण काय असावं ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा.